नमस्ते. पाठदुखीची नेमकी कारणे कोणती आहेत ते आधी आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे अतिश्रम, अति मेहनत करणे, कष्टाची कामे खूप करणे, त्याच्यामुळे पाठदुखी होते. दुसरं, आपलं उठणं, बसणं किंवा झोपणे ह्याची पद्धत व्यवस्थित नसणे, म्हणजे स्थिती व्यवस्थित नसणे, त्याच्यामुळे देखील पाठदुखी होते. तिसरं आहे व्हिटॅमिन्सची कमी, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी कमी असेल तरी पण पाठदुखी होऊ शकते. चौथं आहे टू व्हीलर ड्रायव्हिंग खूप जर करत असाल, खूप वेळ करत असाल तर त्याने देखील पाठदुखी होते. नंतर शिवणकाम वगैरे करताना देखील स्त्री पुरुष दोघं पण शिवणकाम करतात, त्यांची देखील पाठ दुखू शकते. आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिताण, अतिविचार करण्याची जर सवय असेल तर आपले स्नायू कडक होतात, त्याच्यामुळे देखील ते दुखायला लागतात. तर याच्यासाठी कोणते व्यायाम प्रकार आपण करणार आहोत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि हे सगळे व्यायाम प्रकार करून झाल्यावरती शेवटी आपले सगळे स्नायू शिथिल करणारा एक श्वसनाचा प्रकार देखील मी सांगणार आहे. तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी श्वास घेत हात लांब करायचे, जास्तीत जास्त मागे नेण्याचा प्रयत्न करायचा आणि मग हळूहळू हळू श्वास सोडत स्वतःला मिठी मारायची आणि पाठीमध्ये थोडंसं मागे काढायचं. सुरुवात करूया. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, रिलॅक्स. आता आपण दोन्ही हात इथं खांद्याजवळ पकडायचे आहेत आणि कोपर एकमेकांच्या वर आले पाहिजे, किंवा असं झालं तरी ठीक आहे, जेवढं शक्य होईल तेवढं करायचंय. श्वास सोडत पाठीमध्ये थोडा बाक करायचा आहे आणि श्वास घेत हळूहळू कोपर वर घ्यायचे. तर साईडने दाखवते. श्वास सोडा, घ्या, जेवढं शक्य होईल तेवढे कोपर वर घ्यायचे, सोडा, श्वास घ्या, सोडा. श्वासाकडे पूर्ण लक्ष द्यायचंय आणि जेवढं शक्य होईल तेवढंच करायचंय. अजून एकदा करूया. श्वास घ्या, सोडा, रिलॅक्स. आता काय करायचंय, दोन्ही हात समोर आणि एक एक हात मागे घ्यायचा आहे, तसंच मान देखील मागे फिरवायची. सावकाश करा, मागे वळून बघायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. रिलॅक्स. आधी पाच सहा काउंट करा, नंतर चांगलं यायला लागलं की मी दहा बारा काउंट करू शकते. त्याच्यानंतर दोन्ही हात एका बाजूला घ्यायचे आणि आपलं कपाळ जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा. साधी मांडी घाला, जसं रिलॅक्स बसता येईल तसं बसायचं आहे. दोन्ही हात एका बाजूला टेकवायचे आणि हळूहळू खाली वाकायचे. जेवढं वाकता येईल तेवढं, कपाळ जमिनीला नाही टेकलं तरी चालेल, पण जेवढं शक्य आहे तेवढं खाली वाकायचं. एक, दुसऱ्या बाजूला, दोन, जास्त ताण घेऊन करायचं नाहीये, जेवढं शक्य होईल तेवढं. तीन, चार, पाच आणि सहा. रिलॅक्स. जेवढे सोपे वाटताय तेवढे करा, जे अवघड वाटताय ते करू नका. त्याच्यानंतर हा हात रिलॅक्स मध्ये खाली ठेवायचा आहे आणि दुसरा हात बाजूने वर घ्यायचा आहे. बाजूने वर घेतला, कानाजवळ घ्यायचा आहे आणि थोडंसं असं फिरून घ्यायचं. जागेवर हात खाली, एक, दुसरा हात वर, दोन, सावकाश करायचंय, तीन, चार, पाच आणि सहा. रिलॅक्स. आता हात एकमेकांवर असे मागं ठेवायचे. दाखवते.
हात एकमेकांवर ठेवले, हात स्थिर ठेवायचे, फक्त कोपर मागे पुढे व्हायचे. एक, मान आणि पाठ सरळ. दोन, तीन, चार, पाच. काउंट पर्यंत होल्ड करायचे. कोपर एकमेकांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान सरळ, पाठ सरळ, होल्ड करा. एक, दोन, तीन, चार. प्रत्येक प्रकार करून झाला की एक लांब श्वास घ्यायचा आणि सावकाश सोडायचा. आता आपली हनुवटी गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा. रिलॅक्स मध्ये बसायचंय, हनुवटी गुडघ्याला. एक, दोन, तीन, चार, पाच. आता शेवटचा प्रकार. दोन्ही पाय समोर घ्यायचे, हात मागे रिलॅक्स मध्ये ठेवायचे, गुडघे जुळवून घ्या आणि गुडघे डावीकडे आणि उजवीकडे जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स मध्ये बसा. एक, दोन, तीन, चार, पाच. साधी मांडी घालायची. दोन्ही हाताची बोटे एकमेकांमध्ये गुंतवायची, तळवे उलटे करायचे आणि हाताला वरच्या बाजूने ताणून द्यायचं आहे. जेवढा जास्त हात वरती खेचता येतील तेवढे खेचायचे. हात बाजूने खाली आणि रिलॅक्स. हे सगळे व्यायाम प्रकार मी जे सांगितले आहेत ते एकदम सोपे आहेत, साधे आहेत, पण तरी देखील जेवढे तुम्हाला करता येतील, जेवढे काउंट करता येतील तेवढेच करा. एखादा अवघड वाटत असेल, जास्त ताण येत असेल तर करू नका, सोपे सोपे करा, त्याने देखील फायदा होणारच आहे. तर आता आपण स्नायू शिथिल करणारा एक श्वसनाचा प्रकार बघूया. याच्यामध्ये काय करतात, चार काउंट पर्यंत श्वास घेतात आणि पुढचे आठ काउंट हळूहळू श्वास सोडायचा आहे. म्हणजे श्वास घ्यायला जेवढा वेळ लागणार आहे त्याचा दुप्पट वेळ श्वास सोडण्यासाठी लावायचा आहे. आणि श्वास सोडताना पूर्ण लक्ष आपलं स्नायूंकडे द्यायचे, पाठीच्या स्नायूंकडे, आणि स्नायू रिलॅक्स करायचे. सुरुवात करूया. हाताची ध्यान मुद्रा, पाठ सरळ, मान सरळ, शोल्डर रिलॅक्स. आधी घेतलेला श्वास सोडा, श्वास घ्या, आता एकदम सावकाश श्वास सोडायचा आहे. पाठीच्या स्नायूंकडे लक्ष द्या. एक एक स्नायू रिलॅक्स करत हळूहळू श्वास सोडायचा आहे. श्वास घ्या, दोन, तीन, चार, सोडा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. घ्या, दोन, तीन, चार, सोडा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. अशी चार पाच आवर्तनं ह्या श्वसनाची करायची. जर आठ काउंट पर्यंत होत नसेल तर कमीत कमी सहा काउंट पर्यंत तरी श्वास सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण श्वास सोडण्यासाठी घेण्यापेक्षा जास्त वेळ लागेल ह्याच्याकडे लक्ष द्यायचे आणि श्वास सोडताना आपल्या स्नायूंकडे लक्ष द्यायचे आणि ते स्नायू हळूहळू रिलॅक्स सोडत शिथिल करत श्वास सोडायचा आहे. तर हे नक्की करून बघा, शंभर टक्के फरक पडणार आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांना गरज आहे त्यांना हे व्हिडिओ शेअर करा आणि आवडत असतील तर लाईक.